स्वतःचा बचाव करण्याकरिता खासदार सुनील मेंढे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या त्या वक्तव्याला दिला दुजोरा. सात मार्चला गोंदियाच्या सडक अर्जुनी येथे राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या दरम्यान राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना गोंदिया आणि भंडारा या दोन्ही जिल्ह्यातील नेत्यांची चक्क अवकात काढत त्यांची कुंडली माझ्याकडे आहे असंही पटेल म्हणाले होते. त्यांच्या याच वक्तव्यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रफुल्ल पटेल यांना जोरदार प्रत्युत्तर देत खडे बोल सुनावले होते. आज यावर भाजपचे खासदार सुनील मेंढे यांना विचारलं असता त्यांनी मात्र स्वतःचा बचाव करून घेत प्रफुल्ल पटेल यांनी लावलेला टोला शंभर टक्के माझ्यासाठी नव्हता असं म्हणत प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रीय नेते असून या भागातील नेत्यांची खडानखडा माहिती त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते भाषणात असं बोलले असतील असं म्हणत खासदार सुनील मेंढे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या त्या वक्तव्याला दुजोरा दिला आहे.
अर्जुनी तालुक्यात तुमच्याच मित्रपक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदिया जिल्ह्यातील नेत्यांची अवकात काढलेली होती आणि त्यांची कुंडली माझ्याकडे आहे असं म्हणत एक धमकावलं, असं वाटतंय का तुम्हाला?
नाही बघा, राजकीय भाषणामध्ये असं बोलणं हे स्वाभाविक आहे आणि मला वाटतं त्यांचा उद्देश कोणाकडे होता, त्यांचा टोमणाकडे होता हेही तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे निश्चितपणे मला उद्देशून तो टोमणा होता हे मला शंभर टक्के खात्री आहे. त्यामुळे मला त्याच्यावरती स्पष्टीकरण देण्याचं किंवा त्याच्यावरती काही बोलायचं काही कारण नाही. आणि प्रफुल्ल पटेल हे इथे मुरलेले आणि जुने राष्ट्रीय कार्यकर्ते आणि राष्ट्रीय नेते आहेत, त्यामुळे खरंच त्यांना या भागातली खडानखडा जुनी नवीन सगळ्या लोकांची त्यांना माहिती, नेत्यांची माहिती त्यांच्याजवळ आहे. त्यामुळे त्या राजकीय भाषणामध्ये बोलले असतील, तो त्यांचा व्यक्तिमत्व आहे.
पण असं पण असं असलं तरी एका राष्ट्रीय नेत्याने असे भाषण करणे आपल्याला योग्य वाटते काय?
बघा, मी राष्ट्रीय नेत्यांनी कसं बोलावं हे ठरवणारा आणि ते राष्ट्रवादी राष्ट्रीय नेत्यांनी काय बोलावं हे ठरवणारा मी नाही. माझ्या पक्षातील कोणी बोललं असतं त्याविषयी मला निश्चितपणे सांगता आलं असतं. त्यांना जे योग्य वाटलं ते बोललेत.
Bureau report S B N Marathi, Gondiya Bhandara सोबत संकेत पवार.